झालं बघा सगळं घर आवरून झालं आमचं, असं आवरलं. हे हे सगळं असं गच्च भरून, हे सगळे मांडणे गच्च भरून सगळे सगळे भांडे होते इथं, सगळं किचनमध्ये वगैरे कुठं काहीच राहिलेलं नाही. इथं तर ते जिन्याखाली तर सगळं रिकामच झालं, एक पण वस्तू नाही ठेवली. झालं सगळं आवरून. आज आहे श्राद्ध. श्राद्ध झालं की बघू आता, वाट बघते पोरांची. आयता स्वयंपाक सांगितलं आहे सगळा, कारण ही भांडी कुंडी खूप घाण होती ना. गाय एकदा घासली तरी शेवटी जे वजन तो कुठं राहिलं सायलं कोणाला उगाच आपलं बाधा बिदा झाले. सगळं रेडीमेडच आणणार आहे. चल भेटू परत, कसं होते काय होते. झालं आहे आता चालू तर आहे. इथं ही सगळी ही ग्लासाची सगळीच गायब आहे. इथं आंब्याचं 4-4 डझन, हे पातेले तर हे असे 5-6 डझन पातेले होते जर्मनचे, छोटी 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 मोठी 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 अशी एकात एक एकात एक 6-6 6-6चे सेट होते असे. काही ठेवलं नाही, असंच न्यायचं ऐकायचं प्यायचं, न्यायचं ऐकायचं प्यायचं. भेटू परत, बघू आता कसं काय होतं आहे, काय श्राद्ध होईल व्यवस्थितच सगळं, आपण प्रयत्न करायचा. भेटू परत, बाय बाय.